नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
महाप्रसाद खाल्ल्याने आठशे जणांच्यावर विषबाधा. शिरोळ तालुक्यातील शिवनाकवाडी येथे ग्रामदैवत कल्याणी देवी मातेच्या यात्रेत महाप्रसाद भक्तांनी घेतल्याने जवळपास आठ जणांच्यावर विषबाधा झाल्याने इचलकरंजी येथील सा इंदिरा गांधी सामान्य रुग्णालय येथे काही रुग्णांना दाखल करण्यात आले, तर काही रुग्णांना खाजगी दवाखान्यात औषधोपचार घेत आहेत. या रुग्णांची I G M प्रशासनाने दखल घेऊन ताबडतोब या रुग्णांच्यावर औष औषधोपचार चालू केल्याने विषबाधा झालेल्या रुग्णांची तब्येत सुधारत असल्याचे प्रशासनाने सांगितले. या रुग्णांची तब्येतीची चौकशी व माहिती घेण्याकरिता आमदार राहुल आवाडे, D Y S P Sameer Singh Salvi, Shiv Sena Kolhapur जिल्हा प्रमुख रवींद्र माने यांनी या हॉस्पिटलमध्ये येऊन रुग्णांची चौकशी केली. सदरचे विषबाधा कशामुळे झाली हे अद्याप समजू शकले नाही.